चित्रामृत प्रस्तुत श्री रामकृष्ण वचनामृत वाचन. मूळ बंगाली लेखक श्री महेंद्रनाथ गुप्त उर्फ श्री म. मराठी अनुवादक स्वामी शिवतत्वानंद. वाचन मोहिनीराज भावे. श्री रामकृष्ण वचनामृत अध्याय 15वा. सर्कशीच्या तंबूत. गृहस्थ व इतर कर्मी लोकांची कठीण समस्या व श्री रामकृष्ण. दुपारची वेळ. श्री रामकृष्ण गाडी करून श्यामपुकूर मोहल्ल्यातील विद्यासागर विद्यालयाच्या दाराशी येऊन उपस्थित झाले. 3चा सुमार. मास्तरांना गाडीत चढवून घेतले. गाडीत राखाल व आणखीही एक दोन भक्त आधीचेच बसलेले आहेत. आज बुधवार, दिनांक 15 नोव्हेंबर 1882. गाडी क्रमाने चितपूर रस्त्याने गडाच्या मैदानाच्या दिशेने चाललेली आहे. श्री रामकृष्णांच्या हृदयात आनंद अगदी मावेनासा झाला आहे. जणू काही झिंगलेले आहेत. गाडीत एकदा या बाजूने तर एकदा त्या बाजूने तोंड बाहेर काढून एखाद्या कुतूहलपूर्ण बालकाप्रमाणे बघत आहेत. स्वतःशीच पण जणू काही पथिकांना उद्देशून काहीतरी बोलत आहेत. मास्तरांना म्हणत आहेत, पहा ना, लोक बघावे सगळेच निम्नदृष्टी. पोटाची खळगी भरण्यासाठी धावपळ करीत आहेत. ईश्वराकडे मुळी लक्षच नाही. श्री रामकृष्ण आज गडाच्या मैदानात विल्सन सर्कस पाहायला जात आहेत. पटांगणात पोहोचल्यावर तिकिटे काढण्यात आली. 8 आण्याची म्हणजे शेवटच्या दर्जाची तिकिटे. भक्तमंडळी श्री रामकृष्णांना घेऊन एका उंचशा जागी चढून एका बाकावर स्थानापन्न झाली. श्री रामकृष्ण मोठ्या हर्षाने म्हणत आहेत, वाह, खूप चांगलं दिसतंय इथून. सर्कशीच्या रिंगणात नाना प्रकारचे खेळ बराच वेळ पावे तो चालले होते.
वर्तुळाकार रस्त्यावर एक घोडा धावत होता. घोड्याच्या पाठीवर एक मड्डम एका पायावर उभी. त्यातच पुन्हा मध्ये मध्ये एकापुढे एक मोठमोठी लोखंडी वर्तुळे. वर्तुळाजवळ येऊन घोडा त्याखालून धावू लागे. मड्डम घोड्याच्या पाठीवरून उडी मारून त्या वर्तुळामधून पुन्हा आपली होती तशी घोड्याच्या पाठीवर एका पायावर उभीच्या उभीच. घोडा पुन्हा टपटप करीत भरधाव त्या गोलाकार रस्त्याने पळू लागे. मड्डम देखील पुन्हा तशीच त्याच्या पाठीवर उभी राही. खेळ खलास झाला. बसल्या जागेवरून भक्तांबरोबर खाली उतरून श्री रामकृष्ण मैदानात गाडीजवळ आले. थंडी पडली आहे. अंगावर हिरवी शाल पांघरून मैदानात उभे राहून बोलत आहेत. भक्त सारे जवळच उभे आहेत. आधी साधना, नंतर संसार, अभ्यास योग. श्री रामकृष्ण मास्तरांना म्हणत आहेत, पाहिलं तर मडम कशी एका पायावर घोड्यावर उभी राहते अन घोडा कसा भरधाव पळतो ते. किती कठीण. पुष्कळ दिवस अभ्यास केला असेल तेव्हाच तर साधलं. थोडं देखील गैरसावध होताच हातपाय मोडणार किंवा प्राणाशीच गाठ. संसार करणं सुद्धा असंच कठीण. तारेवरची कसरतच ती. खूप साधन भजनानंतर ईश्वराच्याच कृपेनं क्वचित कोणी करू शकला आहे. अधिकांश लोकांना जमतच नाही. संसार करायला जाऊन जास्तच गुरफटतात आणि आणखी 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 असे खाली तळाशी जातात. मृत्यूयातना भोगतात. कुणी कुणी उदाहरणार्थ जनक वगैरे कठोर तपस्येच्या जोरावर संसार करू शकले. म्हणूनच साधन भजन अत्यंत आवश्यक. ते नसल्यास संसारात चांगल्या रीतीने राहणे शक्य होत नाही.